मी सर्व पत्रकारांचे स्वागत करतो की तुम्ही या ठिकाणी आम्ही जी पत्रकार परिषद आयोजित केली त्या पत्रकार परिषदेला तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुमचे सर्व कारखान्याच्या सभासदांच्या वतीने मी तुमचे स्वागत करतो. आज तुम्हाला या ठिकाणी बोलवायचं कारण म्हणजे थोडंसं आपल्याला चार महिने पाठीमागे जावे लागेल का नेमकं आम्हाला तुमच्याशी काय वार्तालाप करायचं आहे. तर साधारण आपल्या कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा ही सप्टेंबर महिन्यामध्ये मागच्या तेवीस सालामध्ये जी झाली, त्या सर्व तेवीस चोवीसची जी सभा झाली त्या सर्वसाधारण सभेमध्ये आपल्या संचालक मंडळाने एक विषय त्या ठिकाणी मंजुरीला आणला होता. विषय नंबर तेरा, थकीत अवर्ग थकबाकीदार सभासदांचे भाग भांडवल जमा करण्याबाबत धोरणात्मक निर्णय, हा विषय त्या ठिकाणी संचालक मंडळाने मंजुरीला घेतला होता आणि तो आवाजी मताने त्या ठिकाणी संचालक मंडळाने मंजूर करून घेतला. तो मंजूर केल्यानंतर आम्ही काही सभासदांनी कारखान्यावर त्या जनरल मीटिंगच्या प्रोसिडिंगची माहिती मागितली, तर तो अर्ज आम्ही दिला होता सोळा दहा दोन हजार चोवीसला. प्रोसिडिंगची कॉपी आम्हाला ती प्रोसिडिंगची कॉपी पाहिजे, परंतु संचालक मंडळाने ती प्रोसिडिंगची कॉफी कॉफी आम्हाला दिली नाही, कारण आपण त्या कारखान्याचे मालक आहे आणि ती बंधनकारक आहे का ती माहिती आपण जी मागू ती कारखान्याच्या संचालक मंडळाने आपल्याला दिली पाहिजे, हे बंधन आहे. परंतु संचालक मंडळाच्या आडमुठे धोरणामुळे ती जनरल मीटिंगची प्रोसिडिंग कॉफी आम्हाला त्यांनी त्यावेळेस उपलब्ध करून दिली नाही. त्यांनी आम्हाला दुसरं पत्र दिलं. आम्ही सोळा दहाला पत्र दिलं होतं आम्हाला प्रोसिडिंग कॉफी पाहिजे. आम्हाला एकवीस दहाला त्या ठिकाणी कारखान्याच्या प्रशासनाने पत्र दिलं आम्हाला की आम्ही तुम्हाला ती माहिती उपलब्ध करून देऊ, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला माहिती उपलब्ध करून दिली नाही. त्याच्यानंतर तीन महिन्याचा पिरियड त्या गोष्टीमध्ये गेल्यानंतर आम्ही तीस एकला म्हणजे तीस जानेवारीला आम्ही प्रादेशिक सहसंचालक त्यांना पत्र लिहिलं की आम्हाला कॉफी पाहिजे प्रोसिडिंगची, तरीसुद्धा त्यांनाही जुमानलं नाही. त्यांनी त्यांनी त्यांचं पत्र प्राप्त होऊनसुद्धा संचालक मंडळाने आम्हाला प्रोसिडिंगची कॉफी दिली नाही. त्याच्यानंतर आम्ही परेशान झालो की असं काय आहे चोरीचं यांचं का आम्हाला ते प्रोसिडिंग कॉफी देऊ शकत नाही. मग त्यानंतर आम्ही सहा दोनला मी स्वतः एक अर्ज केला का सभे सर्वसाधारण सभेचे जर इतिवृत्त तुम्ही आम्हाला दिलं नाही तर आम्ही आमरण उपोषण करू. तेव्हा कुठं त्यांनी ही कॉफी हे पत्र त्यांना दिल्यानंतर दोन दिवसानंतर त्यांनी आम्हाला पत्र दिलं आणि आम्हाला आठ तारखेला संध्याकाळी प्रोसिडिंगची कॉफी दिली. आणि ह्या प्रोसिडिंगच्या कॉफीमध्ये त्यांनी एकदम बोगस पद्धतीने तो विषय त्या ठिकाणी मंजूर केलेला.
म्हणजे आपल्या कारखान्याचे सभासद एकूण आहेत सतरा हजार आणि सतरा हजार सभासदांपैकी फक्त सोळाशे पस्तीस लोक त्या जनरल मिटिंगला उपस्थित होते. ही प्रोसिडिंगचीच माहिती कारखान्याच्या. फक्त सोळाशे पस्तीस लोकांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी हा विषय मंजूर करून घेतला आणि आम्हाला हेच बघायचं होतं की त्यांनी काय विषय मंजूर केला. ब पत्रकार बंधूंनो, त्यांनी म्हणजे आम्हाला प्रोसिडिंग द्यायचं टाळाटाळ करण्यामागे हेतू हा होता का त्यांनी कायदेशीर प्रक्रिया पार पाडत गेले. त्यांनी एक जानेवारीला पेपरला जाहीर नोटीस दिली की अशा अशा लोकांचे जे चौदाशे पासष्ट लोक आहे, या लोकांचे जे शेअर्स आहे, भाग भांडवल आहे, ते आम्ही आमच्याकडं जमा करतोय. ठीक आहे, कायदेशीर प्रक्रिया त्यांनी पूर्ण केली आणि ते शेअर्स स्वतःकडं भाग भांडवल त्यांनी जमा करून घेतलं. त्याच्यानंतर पंधरा जानेवारीची मुदत त्या पेपरवरती त्यांनी दिली की पंधरा जानेवारीपर्यंत थकबाकीची रक्कम भरा आणि आपले आपले शेअर्स जमा करा. परंतु पंधरा जानेवारीपर्यंतची मुदत संपल्यानंतर संचालक मंडळाने एकदम गुपचूप चोरून लपून हे शेअर्स आपल्या मर्जीतल्या लोकांना विकायला सुरुवात केली. काही संचालक मंडळा संचालकांना कोठा दिला, काही चेअरमन साहेबांनी स्वतःकडे ठेवले आणि आपापल्या मर्जीतल्या लोकांना चोरून लपून फोन करून, आज त्याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे आहे. एका संचालकाने नाव न सांगायच्या अटीवर सुद्धा आम्हाला सांगितलं का आम्ही इलेक्शनच्या पुढच्या तयारी करतोय, त्याच्यासाठी हे शेअर्स आम्हाला आमच्या मर्जीतल्या लोकांना द्यायचे. मग जसं तुम्ही शेअर्स गोळा करायची पेपर नोटीस करता, तसं तुम्ही विक्रीची सुद्धा पेपर नोटीस करणं बंधनकारक आहे, केली पाहिजे ना पेपर नोटीस. तुम्ही ज्यावेळेस एवढं मोठं भांडवल विक्रीला काढताय, कळू द्या ना लोकांना, जे वर्षानुवर्ष ऊस पुरवताय, जे वर्षानुवर्ष आपल्या कारखान्याला ऊस घालताय, ते सभासत्वापासून वंचित आहे. आणि आमचा या गोष्टीला विरोध नाही आहे शेअर्स विक्रीला. तुम्ही शेअर्स कोणत्याही शेतकऱ्याला द्या, पण तो ऊस उत्पादक असला पाहिजे. बरं, मग तुम्हाला चोरून लपून विकायची गरज काय? जर सतरा हजार लोकांची मालकी असलेला कारखाना तुम्ही फक्त एक दोन चार लोक, समजा सतरा लोक तुम्हाला निवडून दिले, तुम्ही तो, तो स्वतःच्या मालकीसारखा चालवताय. म्हणजे काय, तुम्हाला जे नगरचे काळे कोल्हे पॅटर्न आहे, प्रायव्हेट मालकीचे कारखाने आहेत, तसं काही करण्याचा डाव या संचालक मंडळा मंडळाचा आहे का, असाही संशय त्या ठिकाणी आम्हाला यायला लागला. कारण कुठंतरी कारखान्यावर दोन संचालकांनी संचालकांनी चेअरमन साहेबांनी चार दोन जणांनी एकत्र बसून गपचूप फोन करायचे रात्री, कोणाला सांगू नका, तुम्हाला चार शेअर्स देतो, तुम्हाला सात शेअर्स देतो, कळू द्या ना लोकांना, पेपर नोटीस करा, जाहीर करा, ओपन विक्रीला ठेवा.
असं आमचं सगळ्यांचं मत आहे. जो शेतकरी वर्षानुवर्ष ऊस देतो, एखादा शेतकरी समजा पाच सात वर्ष ऊस देत असेल, प्रथम तुम्ही त्यांना प्राधान्य द्या. त्याच्यानंतर शेअर शिल्लक राहिले, काही शेतकरी तीन वर्ष ऊस देत असतील त्यांना प्राधान्य द्या. काही शेतकरी दोन वर्ष ऊस देत असतील त्यांना प्राधान्य द्या. परंतु अशा कुठल्याही प्रकारचं नियोजन न करता जसं दोन हजार बाराला त्यांनी शेअर्स विक्री केले साडेतीन हजार लोक, त्यावेळेस त्यांना चपराक दिली आम्ही. काही शेअर्स आम्ही कमिश आर जे डी कार्यालयामध्ये चौकशी लावून त्यावेळेस बोगस दिलेले शेअर्स आज त्याचे पुरावे आमच्याकडे आहे का किती लोकांचे शेअर्स त्यावेळेस रद्द झाले. कोणाला जमीन नाही, कोणाचा ऊस नाही, कोणाचा ट्रेमध्ये लावलेल्या ऊसांवर असे बोगस शेअर्स काही मागच्या वेळेस दिल्या गेले ते.